सुरुवातीलाच बातमी धुळ्यातून. धुळे जिल्ह्यामध्ये भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आहे, तर पाणीसाठा झपाट्याने घटू लागलाय. जिल्ह्यातील अनेक प्रकल्प कोरडे ठाक पडले आहेत. सांजोरी परिसरामध्ये पाण्यासाठी पेट्रोल पंपाप्रमाणे बैलगाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत. दररोज पहाटेपासूनच पिण्याच्या पाण्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागतो. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यामध्ये भीषण पाणी टंचाई भेडसावते. हाकेच्या अंतरावर धरण असताना देखील सारशी येथील ग्रामस्थांना पाण्यासाठी पायपीट करावी लागते. ग्रामपंचायतीकडे वारंवार तक्रार करून देखील कोणतीही कारवाई होत नसल्याने ग्रामस्थ संताप व्यक्त करतात. वाशिम जिल्ह्यातील पंचावन्न गावांमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील जलप्रकल्पांमध्ये केवळ सोळा टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे आता शहराला दहा दिवसांआड पाणी पुरवठा केला जातोय. तर ग्रामीण भागातील नागरिकांची तहान भागवण्यासाठी त्रेपन्न ठिकाणी विहिरी अधिग्रहण करण्यात आल्यात. अमरावती शहरातील चपराशीपुरा या भागातील कमिशनर कॉलनीमध्ये कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. तर गेल्या एक महिन्यांपासून येथील पाणी पुरवठा बंद आहे. तर पाण्याचे चार कोटी रुपयांचे बिल थकल्याने इथल्या इथला पाणी पुरवठा बंद करण्यात आला. रेमल चक्रीवादळाचा वेग मंदावलेला आहे. वादळामुळे पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवरील अनेक घरांवर झाडं कोसळली आहेत. त्यानंतर एनडीआरएफ कडून झाडं हटवण्याचं काम हाती घेण्यात आलं आहे. अयोध्येतील राम की पेढीवर शेकडो भाविक स्नान करण्याचा आनंद लुटतायत आणि अंगाची लाही लाही करणाऱ्या कडाक्याच्या उन्हामध्ये भाविक शरयू नदीच्या पाण्यामध्ये उड्या मारून थोडासा का होईना दिलासा मिळवण्याचा प्रयत्न करतायत. सोलापुरात वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलाय. वादळी वाऱ्याच्या तडाख्यामध्ये पापरी गावातील नर्सरी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. सांगलीत दुष्काळी जत तालुक्याच्या पूर्व भागामध्ये पावसाचा जोरदार तडाखा बसला आहे. तर उमदी, संख आणि बालगावसह आजूबाजूच्या अनेक गावांमध्ये गारपीट झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे अनेक घरांवरील पत्रे देखील उडून गेलेत. पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून मदत द्यावी अशी मागणी नागरिक करतात. बातमी सोलापुरातून. सोलापुरात आलेल्या वादळी वाऱ्यात पेट्रोल पंपाचे छत कोसळलंय. तर मोहोळ तालुक्यातील देवडी फाट्याजवळील पेट्रोल पंपाचे छत कोसळलंय. यात काही वाहन चालक थोडक्यात बचावले आहेत. त्यामुळे घाटकोपरची पुनरावृत्ती ठरली आहे. वादळी वाऱ्यामुळे पेट्रोल पंपासह अनेक घरांचं देखील नुकसान झालंय. मुंबईसह संपूर्ण उपनगरांमध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच काहीसं वातावरण बदलल्याचं चित्र दिसून येत आहे. दरम्यान कडाक्याचं ऊन असतं, मात्र आज वातावरणात गारवा आहे. हवामान खात्यानं हलक्या पावसाच्या सरी कोसळणार असल्याची शक्यता देखील वर्तवली आहे. मुंबईसह कोकणातही पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे.